मम्मी काय करते?
चाललाय स्वयंपाक पाणी. ते वाटाण्याची भाजी करीणार आहे आज. वाटाणे उकडून घेतले तर आणि हे जरा असं हे पावभाजीचं नसतंय माहिती रगडायचं, त्याने रगडून घेतले तर ईशाला फोडणी देते आता भाजीला. हे बघ, याने रगडून घेतले अशी असं. वाटाण्याची भाजी करून मी कारल्याची भाजी पण बनवणार आहे इकडं. कारले चिरून घेतले तर तळून आपलं तेला मिठातलं बनवणार आहे कारलं.
टोमॅटो टाकून घेतले, थोडंसं मीठ टाकते.
हा, कांदा टमाटर मग मीठ टाकलं का विरघळत जराशी.
हा.
ईशाला
सासूबाई सुनबाईला स्वयंपाक शिकवते आज.
हा, आणि झालं त्याच्यावर मग. नाही, आता ती कॅमेऱ्या समोर येत नाही ना, मग तिला बोलायला जरा हे होती, चाचरती. मसाले टाकून घेते आता सगळे. थोडी हळद टाकते. बोल जरा जरा बोल.
थोडा गरम मसाला टाकते.
हा.
लाल मिरची पावडर पण टाकते.
परत टाकली टाकून त्याच्यामध्ये वाटाणे. वळण पकडीन धरा. मीठ टाका थोडं. या साईडला भाजी ठेवून देते, मला इथं कारलं तळायचंय. बाय गरम होऊन दे. मला कारल्याची भाजी लय आवडते, मुळ्याच्या पाल्याची. पण आता पावसाच उघडा नाही ना, तर गणपतीला मुळ्याची भाजी येत असते टाकल्यावर.
त्या दिवशी गवत बिवत काढून खाल्लं बी होतं थोडं टिक्यावानी, पण पावसाच उघडा, मग पावसात कशी येईल ती भाजी? मी घरी टाकीत असते, आमच्या घरासमोर जागा आहे ना जरा, तिथं टाकीत असते भाजी मी. कोथिंबीर टाकीते, शेपूची भाजी टाकीते, मेथीची भाजी, सगळ्या भाज्या टाकीत असते थोड्या थोड्या. घेते कढईत आपली.
ज्यावेळेस आयोग लावतील त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना कळेल. थोडीशी वेळ काढा जरा. सध्या आता गणेशोत्सव चाललाय, कुठलं दर्शन राहिलेलं असेल तर घ्या, मला नमस्कार करा.
कारले टाकून घेते.
त्याच्यामध्ये निवडणूक आहे तो त्यांचा अधिकार आहे, आपला अधिकार नाही.
तेला मिठात बी लय मस्त कारले होते असे.
निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, जनता
तळून काढायचे आणि तेल मीठ टाकायचं खाली.
पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे, त्यांना स्वायत्तता आहे, त्यांचा अधिकार आहे.
असे कडक तळायचे कारले. थोडं तेल कमीच टाकले, जास्त टाकलं असतं का मग भाज्यासारखे तळून निघले असते. बघा आता मस्त कारले तळले तर तेल वतून काढते. मामा अंगावर पोळून. आणि ही थोडी आपली चिंच आहे का पाण्यात टाकून चुरगळून घेतली, ती टाकून देते थोडं. चिंच टाकायची नाही तर लिंबू असलं तर लिंबू टाकायचं. आणि आपलं मीठ टाकायचे थोडं चवीनुसार. थोडीशी हळद टाकून घेते. आता आपलं कारलं तयार आहे खायला. दिसत का आपण? लाईट गेली ना, बस. कारलं देऊ का तुम्हाला?
दे ना.
आवडतं का कारलं? बरं.
खाणं गरजेचं आहे, समजा थोडं थोडं.
मी आज
म्हणून मी जास्त नाही आणलं, जास्त आणलं की मग खाऊ वाटत नाही.
त्यातलं बी नाही काढलं मी आज, तसंच तुला कवळे कारले होते ना.
छान.
सगळे खाऊ लिवली कारले, दादाला बी घेऊन जाते. पण आजचं ना ते आपले ते करटुले कारले असले का ते नाही जास्त कडू होत.
मला कारल्याची चपाती द्या मग, भात आहे भाजी.
हे लांबवाले कारले आहेत का तिची परत भात हे काय रात्रीचा उरलेला.
भात आहे ना? तो भात आहे फक्त.
हा
वाईट नाही वाटत.
दुसरा भात आता चपात्या ते एवढ्या मोठ्या मग कशाला करू?
मध्ये वल्ली भाजी आहे ती.
ओली भाजी का रसातली भाजी? मग खा दुपारा करू. आता चपात्या ते एवढ्या केल्या तर भाकर खायची असली भाकर खा, नाही तर चपाती खा. भेळ बनवली ना मी, तुझी झाकून जर तुला त्याच्यात मी त्या बघूला देते तुला बारक्या.
मला परत दे नको.
हा, देते, हा. हा. आज चिंचाचं पाणी टाकून बनवली बस का?
कोणतं पाणी?
चिंचाचं.
दरखर.
तुला कशात देऊ? याच्यात देऊ?
आम्ही त्या दिवशी इथं लाल चिंचा ठेवल्या होत्या, कुठं गेल्या?
कोणच्या?
ह्याच्यावर कागदात होत्या छोट्या.
काय माहिती मग फेकून फेकून दिल्या का काय? कुठून आणल्या ते?
तिकडं नव्हतं घ्यायला गेलं.
मला नाही बाबा, मला नाही दिसले.
फ्रीज मध्ये नाही, मी पाहिलंय.
लिंबू कापते का आपण? काढून लोणचं घेते ना.
टोमॅटो खायचा? चांगले. तुला खायचे का? घ्या तुला टोमॅटो.
काय?
मला पण दे.
टोमॅटो कसे किलो आहेत बाबा?
टमाटे 50, 40. कोथिंबीरचा भाव 100 रुपये.
आता उतरला वाटतं परत. आपला खंड्याना कधी असं खाण्याला सुद्धा लुसलुस नव्हता कधी. तुझं गेलं काय माहिती.
ती कुत्री येते त्या मागाली मोठी कुत्री येते.
अगं पण गेलं तरी ते एवढ्या वेळ थांबणारच नाही. संध्याकाळी घरी आला असता. काय माहित कुणी गाडी बिडीवाल्याने उडीला आहे का काय. गाडीवाल्याला भोकत पण आपण असल्यावर ते भोकत होता, असं नव्हता भोकत.
त्या 4-5 दिवसापासून कुत्रे किती भोकायचे इथे.
ते तर मला सांगितलं, कुत्रे तुझ्या मागं लय मोठे कुत्रे यायचे, नुसते भोकायचे.
हा.
मग कुत्र्याच्या कोंद ह्याच्यात बी ते होय, कुत्रे बी एकदा का कुत्र्याची हे राहिलं, भांडणं लागल्यावर बी किती होते तो.
सोडीत नाही तो.
मग आता पप्पा सकाळी चौकट बघून आले, पुढे गेले मग. ते भात ते दोन खायचा सगळं. आता आपल्या दारात इथे गेला आलाय, त्याला मरणाचे कारले येते, पण हे पाऊस पडतोय ना म्हणून ते फुलं गळत येते त्याचे.
आता ऊन पडा खाणार वाटत.
तेलाची वाटर नाही आणली वाटतं, खोबऱ्याचं तेल. हेच खायची होती ना भाजी.
काय नाही.
दादा फोन आला तर मग त्यातले बटाटे काढून त्याला दिले तव्यावर तळून. बटाटा टाकलं होतं तर मग नंतर नाही टाकलं. तर रशातली भाजी केली होती, तिला वाटतं भात. आता भात केला असतं मग चपाती भाकरी केलेली एवढ्या मोठ्या.
कारलं दे तुला अजून पाहिजे असलं. हे करू लागत आहे ना?
थोडं.
हा. म्हणलं हे कारलं कडू लागत आहे का?
हम्म.
करटुले येते ती कारा, पण 50 रुपये 60 रुपये पाव देतात. आपल्या हे इथं येत होता, इथे येईल करटुल्याला, इकडे येत होता, इथे येईल करटुल्याला. आणि एवढं गवत आहे त्यात कोण उसत.
मग दाढ लई दुखायला लागली आता.
आता काय झालं तुझ्या दाढीला अचानकच? आता जर दाढ काढली तर यायचीच नाही. पहिला तुझ्या दाढा काढलेल्या आहे.
ज्या काळा का त्याच्या मागची दाढ दुखणार.
तुला म्हणलंय संध्याकाळचं बरस करून झोपायचं.
मी गोड खाल्लं ना, माझ्या दाढ दुखतात.
तुमच्या दोघांच्या दाढा दुखायला, माझ्या नाही बाबा दुखत. गोड खाल्लं बी नाही खाल्लं तरी बी.
माझ्या
दाढाची घेऊन
मग सारलं लई खाल्लं की मला दुखतं जेवण खायला.
माझं नाही दुखत.